ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी गणवेश बंधनकारक असतानाही अनेक कर्मचारी त्याचं पालन करत नसल्यानं आता शिवसेना जिल्हाप्रमुख Sanju Parab यांनी याविरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. जर यापुढेही कर्मचारी गणवेशात दिसले नाहीत तर शिवसेना आपल्या पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई करेल असा गर्भित इशारा परब यांनी आगार प्रमुखांना दिलाय. कोण मस्ती करत असेल तर त्याला ठोकणार असंही ते म्हणाले.
सुरुवात करेन. माझी काम करण्याची पद्धत वेगळी आहे.
हं.
आपली पहिली भेट त्या दिवशी झाली. ते काल ते बबन राणेंनी स्टेटमेंट दिलं होतं STच्या की वेळेत गोव्यामध्ये गाड्या जात नाही वगैरे. तो काय विषय आहे नेमका?
बरोबर.
गोव्याला जे वेळापत्रक कोलमडलं, गोव्याला जाणाऱ्या ज्या ST गाड्या आहेत त्यांचं वेळापत्रक कोलमडतं प्रत्येक वेळी, नेमकं काय विषय होता?
नाही नाही, गोव्यात म्हणजे आपल्या गाड्या सर वेळेवर चालू आहे. फक्त ते सकाळची एक गाडी आपण डायरेक्ट केलेली आहे, कारण तिकडनं जे आहेत ना प्रवासी, तिकडे नोकरीला आहे वास्तव्यात, त्यांची मागणी होती. आता साहेबांकडनं आली होती मागणी, ती एक डायरेक्ट केली, पेडणे गावात जातात ती त्यांनी ठाण्यासाठी. बाकी जात आहेत गाड्या सर्व.
ते धारावीला काहीतरी स्टॉप केलं.
धाराला ती नवीन स्टॉपची मागणी केली त्यांनी, आपण काल डिव्हिजन ऑफिसला पाठवलं आहे ते मंजुरीसाठी.
डायरेक्ट
म्हणजे केलंय मंजुरीसाठी.
हो, तिथं पाठवलं आहे. ट्रेनिंग बस येईल, आपले स्टॉप बघतील, सुस्थितीत आहे, किती किलोमीटर काय, आणि मंजूर मिळेल तेव्हापासून स्टॉप आपण चालू करू.
चालेल. आणि
ते हॉस्पिटल जवळच ना रे होईल ते.
नवीन करायला
आयुष आयुष आयुष.
आयुष हॉस्पिटल.
त्या अलीकडे उतरतात प्रवासी, गैरसोय होते. पाठवलं आपण
ते जरा करून टाका, तो एक विषय. आणि दुसरी गोष्ट मी काय म्हणतो, कर्मचाऱ्यांना जे ड्रेस कंपल्सरी आहे की नाही आहे STच्या?
युनिफॉर्म आहे, युनिफॉर्म घातलाच पाहिजे.
कंपल्सरी आहे. मग तुमचा तो पुनाळेकर कधीच ड्रेसमध्ये नसतो, आता पण आहे.
त्याला दिले, ताकीद दिले काय.
आता मी बघितलं तो बाहेर पडताना ताकीद देऊन तुमचं ऐकत नाही का तो?
अच्छा, त्याला सांगितलं ऐकेल ऐकेल ऐकणार नाही.
आणि तो पुढे लावतो नंबर, फिरत असतो आणि मग कस्टमरने येऊन किंवा प्रवाशाने त्याला फोन करायचा, मग तो जाऊन तिकीट देणार, असा विषय असतो का?
ते कसं असं कधी एक माणूस दिला ना आपण एकदा कधी एक एक
हे शेवटचं, मी त्याला मारणार ST स्टँडवर. काय परत जर मला तो युनिफॉर्म मला माहिती नाही, युनिफॉर्ममध्ये नसला तर मी त्याला ठोकणार पुनाळेकरला.
अच्छा
हा मी सांगून जातोय, परत सांगणार नाही. आणि तुमच्याकडे मग कोणतीही केस माझ्या कार्यकर्त्यावर होता का म्हणे, उद्यापासून जर मला तो ड्रेसमध्ये नाही दिसला तर उद्याच त्याला उद्याच ठोकणार, उद्याच्या उद्या ठोकणार आणि भर ST स्टँडवर येऊन ठोकणार.
अच्छा, सांगतो
मग तुम्ही कोणतीही कंप्लेंट करायची नाही. उद्यापासून मला तो ड्रेसमध्ये पाहिजे. आणि तो नंबर लावून फिरतो ना सगळीकडे, आता जाऊन बघा त्याने आपला नंबर लावलाय. मग ते येणार प्रवाशांनी फोन करणार, हा मग साहेब कसं येऊन तिथं तिकीट देणार, तिथं बसला पाहिजे उद्यापासून जाग्यावर.
करतो व्यवस्थित.
तर मी उद्यापासून माणसं पाठवणार माझी तिकीट काढायला, हा बसतो की नाही ती बघायला. आणि उद्या येताना मी 50 लोक घेऊन येणार ना, उद्या जर मला नाही दिसलं तर. तो कोणत्याही STचं आम्हाला कळत नाही. तो आता तिकडनं ह्याच्याकडे उभा आहे त्या कॉर्नरला, आज ड्युटीवर आहे ना तो.
नाही करता व्यवस्थित
बोला त्याला.
त्याला बोलवा, त्याला समज द्या. दुपारी आता घरी जेवायला जाणार, दुपारपासून ड्रेसमध्ये पाहिजे. आता त्याला घरी पाठवा. मी दुपार वाजले किती आता? मी 2 वाजता बघायला येणार त्याने ड्रेस घातला की नाही. 11:30 झाले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.